धिकारांच्या पुरी तिला नष्ट हो करूया. सागराला या हो, सागराला या हो, सागराला या तुम्ही, सागराला या.
खरंच खूप सुंदर अं, दिग्दर्शन, खूप सुंदर लिहिलंय आणि खूप चांगला अभिनय केला इकडे सर्वांनी. विषय होता सावित्री. मला एवढं सांगायचं की ह्या नाटकातून आम्ही एवढं शिकलेलो आहे की सावित्री हा विषय तुम्ही घेऊ नका. त्यांनी हे सांगितलेलं की ही सावित्री सावित्री म्हणून तुम्ही जगू नका, तुम्ही माणूस म्हणून जगा. हा तिचा जो मेसेज आहे हा खूप चांगला आवडला. तर हाच मेसेज आहे इंदिरा गांधी घडली, चावला घडली, सगळं घडलं. फक्त एकटा एक एकच घडलेले आहेत, पण आज आपल्याला सगळ्यांना सावित्री बनवायचं आहे आणि त्या सावित्रीला माणूस म्हणून कसं बनवायचं हे तुम्ही शिकवलं.
ह्यांनी आपल्यातली सावित्री जागी केली म्हणजे मी सावित्रीचे गुणगान करायचे असं नाही, मी पुढे त्यांची प्रेरणा घेऊन शिकायचंय. आणि मला समान हक्क जो संविधानात बाबासाहेबांना दिलाय तो मी अंमलात कसा आणेन?
सावित्रीचा यलगार, माणुसकीचा यलगार, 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 सागर, सागर, सागर.